नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. करेक्ट कार्यक्रममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या दिवसभरातल्या महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करायची आहे, पण त्या अगोदर एक महत्त्वाची बातमी हाती येते. छत्रपती शिवाजी महाराजांबाबत वादग्रस्त विधान करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या मुसक्या अखेर आवळण्यात आल्यात. जवळपास महिनाभरापासून प्रशांत कोरटकर फरार होता. पोलिसांनी त्याला अखेर अटक केल्याची माहिती सूत्रांकडून समोर येते. नागपूर जवळच्या तेलंगणामध्ये प्रशांत कोरटकर लपून बसला होता, ही ही माहिती आता समोर येते. तिथूनच त्याला अटक करण्यात येणार अटक करण्यात आले अशी माहिती आहे. प्रवीण मुधोळकर आपले प्रतिनिधी या संदर्भात आणखी माहिती आपल्याला देत आहेत. प्रवीण,
गेल्या महिन्याभरापासून आपण पाहतो की प्रशांत कोरटकर हा फरार होता आणि त्यानंतर त्यांना अँटिसिपेटरी बेल, अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता.
हम्म
त्या जामिनावर त्याला अंतरिम दिलासा मिळाला होता. नंतर हायकोर्टामध्ये हे प्रकरण गेल्यानंतर, म्हणजे इथं जामीन फेटाळल्यानंतर हायकोर्टात गेला होता, हायकोर्टात सुद्धा जामीन मिळाला नाही. आता दरम्यानच्या काळामध्ये या सगळ्या कायदेशीर प्रक्रिया सुरू असताना तो फरार होता. आता फरार असताना प्रशांत कोरटकर कुठे होता, तर या तीन चार गोष्टी पुढे आल्या होत्या. चंद्रपूरमध्ये तो असल्याची बातमी एन डी टी व्हीने दाखवली होती आणि त्याला काही पोलीस अधिकारी, पी I लेवलचे अधिकारी कोणी भेटले होते. त्यानंतर चंद्रपूरच्या पलीकडे तेलंगणा सुरू होतो, तर तेलंगणा, चंद्रपूर, अहेरी याच भागामध्ये प्रशांत कोरटकर असावा असा संशय होता आणि तो संशय खरा ठरला आणि तेलंगणातूनच प्रशांत कोरटकरला अटक करण्यात आली. आता इतका गंभीर प्रकरण असताना त्याला अंतरिम दिलासा का मिळाला होता हा प्रश्न उपस्थित केला होता अनेकांनी. शिवप्रेमींनी सुद्धा या याच्यावरती अंतरिम जामिनावरती प्रश्न उपस्थित केले होते. पण न्यायालयानं तेव्हा सुनावणी जेव्हा घेतली होती सर्वात आधी कोल्हापुरात, तेव्हा न्यायालयानं असं विचारलं होतं की प्रशांत कोरटकरनं जो कांगावा केला आहे, जो दावा केला होता की तो आवाज माझाच नाही आहे आणि कोणीतरी आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा तो आवाज तयार करून ते रेकॉर्डिंग व्हायरल केला आहे. त्यामुळे एखाद्या जेव्हा न्यायालयापुढे केस येते तेव्हा दोन्ही पक्षांचं म्हणणं ऐकून घ्यावं लागतं. तेव्हा न्यायालयानं प्रशांत कोरटकरचं म्हणणं ऐकून घेतलं. जेव्हा प्रशांत कोरटकरचं म्हणणं ऐकून घेतलं की माझा आवाज नाही आहे, तेव्हा पोलिसांनी त्या ठिकाणी रिपोर्ट सादर करणं अपेक्षित होतं. पण पोलिसांचं म्हणणं होतं की सध्या आमच्याकडे रिपोर्ट्स नाही आहे की हा आवाज त्याचा आहे किंवा नाही आहे. नंतर हा तपास पुढे गेला. हा तपास पुढे गेल्यानंतर प्रशांत कोरटकरचे फोन मिळाले आणि जेव्हा फोन प्रशांत कोरटकरना आणून दिले तेव्हा हा संशय बळाला की प्रशांत कोरटकर नागपूरच्या आसपासच आहे. त्यानंतर त्याच्या पत्नीनं जेव्हा फोन आणून दिले त्यानंतर प्रशांत कोरटकर कोणत्या भागात आहे ते कळलं. त्यानंतर कोर्टानं पहिल्यांदा अंतरिम दिलासा दिला. नंतर कोर्टासमोर हे सांगण्यात आलं की हा आवाज आणि हे सगळं बोलणं, व्हॉइस सॅम्पल्स हे प्रशांत कोरटकरचेच आहे. त्यानंतर त्याला जामीन नाकारला. नंतर हायकोर्टात हे प्रकरण गेलं. हायकोर्टात सुद्धा हे सगळं सांगण्यात आलं की प्रशांत कोरटकरचाच आवाज आहे.
हम्म
त्यानंतर त्याचा जामीन रद्द झाला. त्यामुळे आता प्रशांत कोरटकरला अटक झालेली आहे आणि या प्रकरणामध्ये आता काय शिक्षा होते याकडे लक्ष लागलं आहे.
बर प्रशांत कोरटकरला महिनाभरानंतर अटक झालेली आहे. प्रशांत कोरटकरवरून अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. अखेर त्याला अटक करण्यात आल्याची माहिती समोर आली. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल प्रवीण.